10च्या सर्व विभाजकांची बेरीज किती असा हा प्रश्न आहे. पाचवी नवोदय शिष्यवृत्ती स्कॉलरशिप मधला हा महत्वाचा प्रश्न आहे. असेच महत्वाचे प्रश्न आपल्याला दररोज ऑनलाईन बॅच मध्ये होतील आणि हळून होतील. ऑनलाईन बॅच जॉईन करायची असेल तर मी तुम्हाला एक नंबर देतो, हा नंबर आहे, याच्यावर संपर्क साधायचा हो, आहे ना. तर दररोज आपली रात्री 8 वाजता ऑनलाईन बॅच असते, ठीक आहे. तर 10च्या प्रश्न असा आहे, महत्वाचा आहे, IMP आहे. कोणता MP? IMP. तर बघा, चंग्या मंग्या 10च्या झिंगालाला लवकर बघ, 10च्या सर्व विभाजकांची बेरीज किती? 10चे सर्व विभाजक, 10चे विभाजक, 10चा सगळ्यात लहान अवयव कोणता? विभाजक म्हणजे अवयव 1, सगळ्यात लहान अवयव 1. 10 कोण्या पाड्यात येतात? 1च्या येतात, 2च्या येतात, त्याच्यानंतर 10 5च्या पाड्यात येतात आणि 10च्या पाड्यात येतात. ह्याची बेरीज म्हणते. ह्या विभाजकांची काय करायची? याची बेरीज करायची. येते ना रे? चल चिंगे, याची बेरीज सांग. 1 अधिक 2 अधिक 5 अधिक 10 याची बेरीज किती येते सांग. 1 अन 2 3, 3 अन 5 8 अन 10 18. किती बेरीज आली? ही आली बेरीज 18. या वर्षी परीक्षेत येऊ शकते बरं, हा प्रश्न महत्वाचा आहे. बरं, समजला का नाही? समजला असता तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि असाच प्रश्न एक बघा, सांगा मग, 24च्या सर्व विभाजकांची म्हणजे अवयवांची, 24च्या सर्व विभाजकांची बेरीज किती? 24च्या सर्व विभाजकांची बेरीज किती? ह्याचं उत्तर तू काय कर, ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये पाठव. हे व्हिडिओ आहे ना, ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्स म्हणजे या यूट्यूब व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये पाठव. आणि कमेंट बॉक्समध्ये पाठवताना काय पाठवायचं माहिती आहे का? बघा, तू नाव पाठवायचं आहे ना, अजून जिल्हा सुद्धा पाठवायचा, कारण हे ना नाव जिल्हा, नाव पाठवी जा, जिल्हा जर पाठवायचा जिल्हा पाठवा, ठीक आहे. ऑनलाईन बॅच जॉईन करायची असेल तर याच्यावर कॉल करायचा, ठीक आहे. चला, सगळ्यांना समजलं असतं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यांपर्यंत पोहोचवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद ताई, धन्यवाद भाऊ.